हाय फ्रेंड्स, Niya's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला बटाटा आणि रव्याची खूप टेस्टी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच मैदा घालून घ्यायचा आहे. मैद्याच्या जागेवर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. आता आपल्याला हे छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान आपल्याला बारीक पिसून घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण बटाटेसुद्धा असेच काढून घ्यायचे आहेत. तर इथं मी एक बटाटा छान बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक अद्रकचा तुकडा घालून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच जिरं घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे पाणी न घालता मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण हे रव्यामध्ये घालून घेऊयात. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 3 ते 4 चम्मच दही घालून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे आपण 10 मिनिटासाठी बाजूला झाकून ठेवूयात. तोपर्यंत चटणीची तयारी करून घेऊयात. तर चटणीसाठी मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धा चम्मच जिरं घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून याचीसुद्धा छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. तर आपण आता याच्यावरची फोडणी करून घेऊयात. तर एका पळीमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे. थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहे आणि हे तयार फोडणी याच्यावरती घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. खूप टेस्टी अशी चटणी आपली तयार झालेली आहे.
हे बघा किती छान रंग आलेला आहे. चला तर 10 मिनटं झालेले आहेत. आता रवा पण आपला छान फुललेला आहे. तर हे परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये परत एकदा 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी पूर्ण 1 वाटी पाणी इथं घालून घेतलेलं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त पातळसुद्धा नाही करायचं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेऊया. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. तर तव्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तवा छान गरम झालेला आहे. आता हे तेल आपल्याला एका टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सर्व मिक्स करून आपल्याला याच्यावरती घालायचं आहे.